बऱ्याच जणांना त्यांच्या हाईटबद्दल इन्सिक्युरिटी असते, पण मित्रांनो तुम्ही ह्या काही सिम्पलशा छोट्या छोट्या गोष्टी जर समजून घेतल्या आणि त्यांना फॉलो केल्या ना तर तुम्ही तुमच्या ह्याच कमी हाईटमध्ये उंच आणि अट्रॅक्टिव्ह दिसू शकता. आणि या टिप्स मी सुद्धा फॉलो करते कारण माझी हाईटसुद्धा कमी आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टींमुळे मी सुद्धा उंच दिसते. चला तर मग बघूया त्या गोष्टी कोणत्या आहेत ते. बघा, उभ्या लाईन्सवाले कपडे घाला, शक्यतो आडव्या लाईन्सवाले कपडे जे असतात ते अवॉइड करा, कारण जेव्हाही पहिल्यांदा आपल्याला कोणी बघतं ना त्यावेळी उभं बघतं, खालून वर बघतं, हे अगदी मायक्रोसेकंदामध्ये घडत असतं. आणि यात जर आपण आडव्या लाईन्सचे कपडे घातलेले असले ना तर आपली बॉडी कुठेतरी कट होते, आपल्या बॉडीमध्ये कट्स दिसतात आणि ज्यावेळी आपल्या बॉडीमध्ये कट्स दिसतात ना त्यावेळी आपली हाईट ही कमी दिसत असते. म्हणूनच आपण उभ्या लायनिंग्सवाले कपडे घातले पाहिजेत. मग ते काही असू द्या, एखादी कुर्ती असू द्या, एखादा टॉप असू द्या, ते उभ्या लाईन्सवालं असलं पाहिजे. आणि जरी ते उभ्या लाईन्सवालं नसलं तर त्यावर आडव्या लाईन्स मात्र नसल्या पाहिजेत. बघा काय असतं माहिती आहे का, आपल्या बॉडीमध्ये जितके कट्स दिसतात ना तितकी आपली हाईट ही विभागली जाते आणि मग त्यामुळे आपली हाईट ही कमी दिसते, कमी भासते. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपली हाईट समोरच्याला जास्त भासवायची आहे, आपण उंच आहोत असं भासवायचं आहे. बघा, उंच असणं महत्त्वाचं नाही आहे, उंच दिसणं महत्त्वाचं आहे आणि ते आपण दिसू शकतो या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करून. जसं की हाय वेस्ट बॉटम्स घालणं, मग त्या जीन्स असतील, प्लाझो असतील, स्कर्ट असेल, जे काही असेल, जे तुम्ही खाली घालताय ना ते हाय वेस्ट घाला, म्हणजे आपल्या कमरेच्या थोडं वरती, आपल्या नाभीजवळ असं वरती घाला. यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा तशा प्रकारची पॅन्ट घालतो ना आपले पाय हे आपोआपच उंच दिसतात आणि समोरच्याला असं वाटतं की आपण उंच आहोत. तुम्ही बघू शकता हाय वेस्ट बॉटममध्ये आपले पाय कसे लांब दिसतात आणि आपण कसे उंच दिसतो ते. यानंतर बघा, ज्यावेळी आपण एखाद्या लग्नात जातो, एखाद्या फंक्शनमध्ये जातो, त्यावेळी आपण लेहेंगा घालू शकतो, वन पीस, गाऊन, मग त्यात तुम्ही टू पीस पण घालू शकता ज्यात मोठं स्कर्ट असतं आणि क्रॉप टॉप असतं, अशा प्रकारचे कपडे. यात मुलींचा सगळ्यात जास्त काय फायदा असतो माहिती आहे का, आपलं जे स्कर्ट असतं, जे काही आपला वन पीस असतो तो अगदी फ्लोअर टच असतो, लांब असतो, असा गोल असतो. त्यामुळे आपण त्याच्याखाली केवढीही मोठी हील घातली ना तरी समोरच्याला कळत नाही की आपण मध्ये काय घातलं आहे, केवढी हील घातली आहे. आणि त्यामुळे आपण स्वतःला आपोआपच उंच दाखवू शकतो, उंच दिसू शकतो, कारण तशा कपड्यांमध्ये आपण ऑलरेडी उंच दिसतो. कारण हे जे वन पीस असतात, लेहेंगे असतात, स्कर्ट असतात ना, ते ऑलरेडी आपण त्यांच्यात उंच दिसतो आणि त्यात जर आपण त्याच्यात हील घातली तर मग प्रश्नच नाही आहे. यानंतर साडी. बघा, साडीमध्ये सुद्धा मुली उंच दिसतात आणि सुंदरसुद्धा, म्हणून तुम्ही साडीसुद्धा घालू शकता. आणि साडीच्या खाली जरी पायात आपण हील्स घातली तर तीसुद्धा दिसत नाही. फक्त करायचं काय, साडी घालण्याआधी पायात हील घाला आणि मग साडी घाला. नाहीतर काय होतं, आपण आधी साडी घालतो मग त्यावर हील घालतो तर ती हील दिसायला लागते, आपली साडी उंच होते. सो असं करू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि यानंतर अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण ज्यावेळी लेहेंगे घालतो, साडी घालतो, त्यावेळी आपण ॲसेसरीज घालतो, काही दागिने घालतो, बँगल्स वगैरे असतील तर ही जी ज्वेलरी तुम्ही घालतात ना ती कमीत कमी घाला. कारण बघा, एकतर आपण छोट्याशा असतो, आपली हाईट कमी असते आणि त्यामुळे आपले हात पण छोटे असतात आणि त्यात आपण जर एवढ्या मोठ्या बांगड्या घातल्या तर मग जागाच उरत नाही ना, आपला हात आपोआप छोटा दिसायला लागतो. तुम्ही घाला ज्वेलरी घाला, पण ती जी आहे ना लिमिटेड असली पाहिजे. बघा या छोट्या छोट्या गोष्टी, या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण जर केल्या ना तर आपण आपोआपच उंच दिसायला लागतो. यानंतर कुर्ती. आपण जेव्हा कुर्ती घालतो ना, तुम्ही जेव्हा ही कुर्ती घालाल ना तर स्ट्रेट कुर्ती घाला. आता कुर्ती तर स्ट्रेटच असते, पण ती जी कुर्ती असते ती आपल्या गुडघ्याच्या खाली असली पाहिजे, थोडी जास्त खाली, जेणेकरून आपण असे वरून खालीपर्यंत असे सरळ दिसतो. बघा कुठलाही कट दिसत नाही. जसं मी सांगितलं की उंच दिसायचं असेल तर आपण असं खालून वरून असं पूर्ण सेम दिसलं पाहिजे. आणि जेव्हा आपण कुर्ती घालतो ना तेव्हा आपण अगदी तसेच दिसतो. आणि कुर्तीच्या अजून 2-3 टिप्स म्हणजे तुम्ही वी नेक लाईनची कुर्ती घालू शकता, ज्यामुळे आपण उंच दिसू शकतो. आणि त्याचबरोबर आपण जी ओढणी घेतो ती अशी न टाकता तिला अशी स्ट्रेट टाकायची, एका हातावर घ्यायची, त्याच्याने सुद्धा आपण उंच दिसतो. आता बघा जंपसूट असतात. आता जंपसूट म्हणजे डायरेक्ट आपण वरून घालतो आणि खालीपर्यंत ते पूर्ण सेम असतात, त्यामुळे जंपसूटसुद्धा आपल्याला उंच दिसण्यासाठी खूप जास्त मदत करत असतात. ते वरून खाली पूर्णपणे सारखे असतात. जरी त्यांच्यावर प्रिंट असेल तर वरून खालीपर्यंत ती प्रिंट पूर्णपणे सेम असते आणि तो एकाच कलरचा सुद्धा येतो, त्यामुळे जंपसूटमध्ये सुद्धा आपण उंच दिसतो. आता बघा तुम्ही हायवेस्ट जीन्स घातली आणि त्यावर क्रॉप टॉप घातलं तर याने आपण उंच दिसतो. आणि त्यातल्या त्यात तुमचा बॉटम आणि वरच्या टॉपचा कलर जर एकसारखा असेल ना तर यामुळे सुद्धा आपली उंची जास्त दिसते. जसं की जंपसूटमध्ये सगळं सारखं असल्यामुळे दिसते, अगदी त्याचप्रमाणे. पण आपण जास्त करून जीन्स आणि टॉप सारख्या कलरचे घालत नाही ना, मी सुद्धा नाही घालत. मग आपण काय करू शकतो, डार्क आणि फेड असं घालू शकतो. जर ब्राऊन कलरची पॅन्ट असेल तर आपण हलकासा त्याच्याहून जो फेड कलर असतो त्याचा टॉप घालू शकतो, याच्याने सुद्धा आपण उंच दिसतो. आता बघूया चप्पल, सँडल्स आणि शूजबद्दल. बघा यासुद्धा आपल्या हाईटमध्ये भर टाकत असतात. आता बघा आपण ज्यावेळी आपल्या ज्या कलरची बॉटम आहे ना, आपली खालची पॅन्ट जी कोणती असेल ती ज्या कलरची आहे त्याच कलरचे जर आपण सँडल आणि शूज घातले ना तर आपण उंच दिसतो. कस काय, तर बघा आपले पाय हे एकाच कलरमध्ये दिसतात. आपली ब्लॅक जीन्स आहे आणि खाली ब्लॅक सँडल्स आहेत, पूर्ण खालून वरून ब्लॅक दिसतं. यामुळे आपले पाय हे उंच भासतात आणि आपण उंच दिसतो. आणि यासोबतच तुम्ही तुमच्या स्किन कलरची एखादा न्यूड कलर, ब्राऊन कलरची तुम्ही सँडल घ्या, म्हणजे आपल्या स्किन कलरला मॅचिंग असणारी अशी सँडल, यामुळे सुद्धा आपले पाय हे एकसारखे भासतात, उंच भासतात. मग जरी तिला थोडी हील असेल ना तरी ते समजून येत नाही. आणि राहिली गोष्ट शूजची, तर त्यामध्ये सुद्धा आपण काहीतरी करू शकतो. ते म्हणजे आपल्या शूजमध्ये आपण थोडं हीलवालं सोल घेऊ शकतो, जे आतमध्ये असतं, जे दिसतसुद्धा नाही. आणि ज्यावेळी आपण शूज घालतो आपली हाईट ही थोडीशी उंच दिसते. पुढची गोष्ट बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते मला ही, आपण ज्यावेळी टाचेच्या वरती पॅन्ट घालतो ना, समजा आपण एखादी हाय वेस्ट पॅन्ट घातली पण ती आपल्या टाचेपेक्षा उंच आहे, थोडी वर आहे, ती फ्लोअर टच नाही आहे, तर काय होतं माहिती आहे, आपली हाईट जास्त तर दिसतच नाही, उलट जेवढी आहे ना त्यापेक्षाही कमी दिसायला लागते.
या अशा पॅन्टांमुळे ना ज्यांची हाईट जास्त असते ना ते सुद्धा बुटके दिसायला लागतात. मग आपण तर दिसूच ना, म्हणून जेव्हाही तुम्हाला उंच दिसायचं असेल ना तेव्हा या पॅन्ट्स अवॉइड करा. आणि अजून म्हणजे 3/4 पॅन्ट, बघा त्यांची फॅशन तर आता पूर्णपणे गेलीच आहे, जवळजवळ कुणीही ते घालताना आपल्याला दिसत नाही, म्हणून आपणही त्या घालायच्या नाही, कारण त्यांच्यामुळे सुद्धा आपली हाईट फारच कमी दिसते. आता बघूया छोट्या फ्रॉक्सबद्दल. बघा बऱ्याचदा आपण कुठेतरी फिरायला जातो त्यावेळी आपण काहीतरी मस्त घालतो आणि सिच्युएशननुसार वेगवेगळे कपडे आपण जिथे जातोय तिथे तसे कपडे घातलेच पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला उंचसुद्धा दिसायचं आहे ना तर तुम्ही शॉर्ट्समध्ये ना शॉर्ट फ्रॉक घालू शकता, जे एकसारख्या प्रिंटचे असतील आणि जे आपल्या गुडघ्यापर्यंत असतील किंवा गुडघ्याच्या थोडे वर असतील. अशा फ्रॉक्समध्ये सुद्धा आपण उंच दिसतो. फक्त त्याची जी प्रिंट आहे ना ती छोटी छोटी असली पाहिजे, जास्त मोठी मोठी प्रिंट घालू नका, कारण मोठी प्रिंट ही आपल्या छोट्याशा फ्रॉकवर खूप कमी दिसते. असं वाटतं की खूप कमी प्रिंट आहे आणि त्यामुळे आपली हाईट कमी दिसते. पण तेच जर जास्त प्रिंट असेल, अशी छोटी छोटी प्रिंट असेल ना तर आपण उंच दिसतो. तर या होत्या उंच दिसण्यासाठीच्या काही टिप्स. अजून काही टिप्स असतील ज्या माझ्याने राहून गेल्या असतील त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. पण आता तुम्हाला एक अजून महत्त्वाची गोष्ट सांगू, एक अगदी महत्त्वाची टिप. आपली हाईट जशी आहे ना तशी खूप छान असते आणि आपण आपल्याला जे हवं, जेव्हा हवं, जसं हवं घालू शकतो. असं काही नाही आहे की आपल्याला उंच दिसण्यासाठी हेच घालावं लागेल आणि असंच करावं लागेल. आपल्याला हील्स घालायला आवडत नाही, आपल्याला हील्सवर कम्फर्टेबल वाटत नाही, तरीसुद्धा उंच दिसण्यासाठी हील्स घालायची, कारण इतर लोकं काय म्हणतील, काही गरज नाही आहे. आपण जसे आहोत ना खूप छान आहोत. स्वतःला एक्सेप्ट करा. आपली हाईट खूप छान आहे, आपण खूप क्यूट दिसतो या हाईटमध्ये. म्हणून कधीच स्वतःच्या शरीराबद्दल कोणतीही गोष्ट असेल तिच्याबद्दल इन्सिक्युअर राहू नका. स्वतःला एक्सेप्ट करा, कारण आपण सगळेच खूप छान आहोत. तुम्ही खूप छान आहात.